मनुष्य जन्माचा सर्वात मोठा वरदहस्त म्हणजे दिव्यता ओळखण्याची क्षमता. हजारो वर्षांपूर्वी ऋषीमुनी, योगी, संत, अवतार यांची एक शिकवण राहिलेली आहे की भगवंत अनंत शक्तींचा सदासर्वदा प्रवाही स्रोत आहे आणि माणूस जो आहे त्या शक्तींकडे जोडला गेला तर त्याचे जीवन स्वतःच्या चमत्काराने भरून जाते. परंतु आधुनिक काळामध्ये एक मोठा विरोधाभास असा बघायला मिळतोय की आपण देवाकडे रोज जातो, प्रार्थना करतो, नमस्कार करतो आणि हे सर्व केल्याच्या नंतर फक्त भौतिक वस्तू, जसं की मला घर पाहिजे आहे, मला गाडी पाहिजे आहे, मला पैसा हवा आहे, पद हवा आहे, व्यापार हवा आहे, चांगली नोकरी म्हणा किंवा एखादा कोर्ट केस चालू आहे त्याच्यामध्ये मला तुम्ही यश द्या, किंवा नात्यामध्ये काही दुरावा असेल तर तो दुरावा दूर करा, ही सर्व मागणी आणि हे एवढी वाढते की आपण एखाद्या श्रद्धेला आपण व्यवहार रूपात तर आपण कन्व्हर्ट करत नाही ना, की आपण त्या देवाला एखादा विश मशीन तर आपण बनवत नाही ना, हेही आपल्या डोक्यामध्ये येत नाही. एक लक्षात घ्या, ज्याने संपूर्ण ब्रह्मांड निर्माण केलाय त्या शक्तीकडे आपण किती लहान आणि किती क्षुद्र गोष्ट घेऊन जातोय, त्याला त्याच्या सामर्थ्याची जाणीव करून देण्याची गरज बिलकुल नाहीये. भगवंताला तुम्ही काय जाणीव करून देणार आहात? गरज आहे ती आपल्याला त्याच्या सामर्थ्याची जोडण्याची. समजा एखाद्याच्या हातामध्ये लाखो वॉल्टचं एखादं पॉवर आहे, खूप मोठी पॉवर त्याच्या हातामध्ये आहे आणि आपण त्याला म्हणतोय प्लीज मला फक्त एक माझा मोबाईल चार्ज करून देना. अगदी देवाबरोबर आपण तसंच वागतोय, तसंच घडतंय आपल्याबरोबर. देवाकडून त्याच्या शक्तीचा फक्त कण मागितला तर काय होईल? एक लक्षात घ्या, खूप आपण म्हणतो की खूप खोलवर असा हा एक विधान आहे. एक आपण म्हणू शकतो की एक प्रकारची ही एक आपल्याला न माहिती असणारी अशी एक गोष्ट आहे खोलवर, की देवाकडून जर आपण त्या शक्तीचा एक कण मागितला तर काय होईल? कमकुवतपणा, नकारात्मक, गोंधळलेल्या विचारांच्या ऐवजी स्पष्ट, तेजस्वी, स्थिर आणि सकारात्मक विचार यायला सुरुवात होते. तुमच्या निर्णयामध्ये धैर्य आणि शहाणपणा यायला सुरुवात होईल. योग, तप, ध्यान, भजन यांनी जे मिळतं तेच सामर्थ्य एका कणामध्ये मिळते. भगवंताच्या एका कणामध्ये तेवढी शक्ती आहे. ज्याला देवशक्ती मिळते त्याच्या कृती इतक्या योग्य होतात की नशीब आपोआप अनुकूल व्हायला सुरुवात होतं. संधी या स्वतः तुमच्याकडे येऊ लागतात.
लोक मदत करण्यासाठी पुढे येतात. अनुकूल योग, योग्य वेळ, योग्य व्यक्ती, ज्याची आपण नेहमी आपल्याला उणीव भासते की मला एक योग्य अनुकूल असा योग हवा आहे किंवा मला योग्य असा वेळ हवी आहे, योग्य व्यक्तीची मला भेट घालून जर भेट दिली तर माझं आयुष्य काहीतरी बदलेल. हे सर्व काही तुमच्या बाजूने अगदी सहज घडायला लागतं. दैवशक्ती मिळाल्यावर जीवनात मोठे मोठे बदल घडतात, खूप मोठे बदल घडतात. कारण आपण देवाकडे त्याचा एक कण मागितलाय की त्याच्यामुळे काय होणार आहे की तुमच्या बोलण्याची जे तेज आहे ते तुम्हाला तेज मिळायला सुरुवात होतं. चेहऱ्यावर शांतता दिसायला लागते, शरीर निरोगी राहतं, संबंध जे आहेत, जे नातेसंबंध घेऊन आपण फिरतोय आजकाल, ते नातेसंबंध अगदी चांगले आणि सुधारायला सुरुवात होतात. आर्थिक परिस्थिती अगदी स्ट्रॉंग, खूप मजबूत व्हायला सुरुवात होते. करिअरमध्ये तुम्हाला जलद प्रगती होते. ज्या लोकांना आम्ही रेकी, हिप्नोटिझम किंवा क्रिस्टल सायकिक सर्जरी सारख्या गोष्टी शिकवलेल्या आहेत त्यांना तुम्ही कधी विचारा, जे लोक शिकले असतील त्यांच्या एका वर्षाच्या करिअरमध्ये त्यांना 2-2 किंवा 3-3 सुद्धा प्रमोशन भेटलेले आहे. हे एवढं अगदी सहज आणि लगेच व्हायला सुरुवात होतं. निर्णय तुमचे अचूक घेतले जातात. निर्णय तुमचे एवढे ठाम आणि मजबूत होतात की ते अचूकच होतात, त्याच्याने तुम्हाला यशच मिळतं. भीती कायमची नष्ट होऊन जाते. लोक तुमच्याकडे आदराने पाहायला लागतात. तुम्ही गुरु आणि एक मार्गदर्शक प्रेरक म्हणून समाजामध्ये वावरायला सुरुवात करता. म्हणून म्हणतो की खरा भक्त तोच आहे जो देवाला म्हणतो, हे ईश्वरा, तू मला तुझ्या शक्तीचा एक कण दे, बाकी सर्व माझ्या कर्माने मी कमवेल. की हे ईश्वरा, तू मला तुझ्या शक्तीचा एक कण दे, बाकी सर्व माझ्या कर्माने कमवेल. आणि ही शक्ती मिळाली की भौतिक गोष्टी धावत येतात तुमच्याकडे. हे जीवन सुंदर होतं, नशीब आपोआप बदलतं आणि मनुष्य स्वतःच एक चमत्कार बनतो. त्यामुळे भगवंताकडे जात असताना या छोट्या आणि क्षुद्र गोष्टी घेऊन जाऊ नका. त्या ठिकाणी बसा, त्याला फक्त एकच सांगा की तुझ्या शरीराचा एक कण मात्र फक्त माझ्या शरीरामध्ये मला दे, ती एक कण ऊर्जा फक्त मला दे, आणि मग पहा तुमचं जीवन अगदी सुखकर व्हायला सुरुवात होईल. भौतिक गोष्ट मागू नका, मागत असाल तर शक्ती मागा, ऑटोमॅटिक तुम्हाला यश मिळेल. मी Dr.Shirish Kakde, अध्यक्ष व्हीनस स्पिरिच्युअल हिलिंग कम्युनिटी ट्रस्टमधून. आपल्या व्हॉट्सअप आणि यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ या ठिकाणी येत आहेत, नक्की अवलंब करा. आज जावा, भगवंताला म्हणा, तुझा फक्त एक कण दे. धन्यवाद.